आदरणीय पन्नालालजी सुराणा, ज्यांना संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये भाई पन्नालाल सुराणा ही उपाधी या ठिकाणी मिळाली होती आणि त्यांचं 2 तारखेला आजारानं काही उलट्या झाल्या म्हणून थोडं त्रास झाला त्यांना आणि त्यांचं निधन झालं त्यांच्या वयाच्या 93 वर्षी. आज आपल्या सर्व बार्शीकरांना, ज्येष्ठ पिढी जी आहे किंवा सगळी सिनियर मंडळी बहुतांशी, या सर्वांनाच भाई पन्नालाल सुराणा यांच्या कार्याबद्दलची फार मोठी माहिती आहे. त्यांचं योगदान किंवा त्यांनी जीवनामध्ये कशा पद्धतीनं कार्य केलं, सर्व बार्शीकरांना राज्यापेक्षा जास्त परिचित आहे, कारण त्यांनी या ठिकाणी विधानसभेची निवडणूक सुद्धा लढवलेली होती आणि सामाजिक कार्य या ठिकाणी करत असताना राष्ट्रीय सेवा दल, जनता दलाच्या माध्यमातून त्यांचं नेहमी कार्य या ठिकाणी बार्शीमध्ये राहिलेलं आहे. आदरणीय विनाताई सुराणा, पन्नालाल सुराणा, आता बाबा काकाला माहित आहे आणि आता बऱ्याच मंडळीला माहिती आहे, काय तुमची तुम्हाला माहित नाही, परंतु आमच्या दादांचे ते अत्यंत जीवलग मित्र आणि आमचे वडील सुद्धा राष्ट्रीय सेवा दलाचे, तोडकरी आमदार साहेबांना माहित असेल, त्यावेळेस राऊत साहेब हे त्यांचं केंद्रबिंदू होतं. भाई.